अरे थांब थांब, कुठे चालला पळून? थांब थांब, कुठं पडशील? अरे का पडताय तुम्ही? काय झालं असं एवढा कोण धावतो त्याच्या मागे? अरे काल रात्री त्याचा बड्डे होता, तर आम्ही त्याला पार्टी मागितली, तर तो पैसे नाही येत म्हणे. अरे मग नसतील त्याच्याकडे पैसे, मग काय झालं पैसे नाही येत तर पुढच्या वर्षी पार्टी घ्यायचा. ठीक आहे ना, पैसे नाही तर आम्ही पण समजून घेतलं. परंतु आज तो असं कॅफेमध्ये दिसला, गर्लफ्रेंडसोबत पाचशे रुपयाची कॉफी पित होता. अरे बापरे, लय डेंजर मित्र आहे तुमचा तर. हो दादा, तुम्हाला सांगतो, याच्यासारखा मित्र आहे ना आयुष्यात कधी भेटला नाही पाहिजे. जेव्हा त्याला पैशाचं काम पडते ना, तेव्हा हातपाय जोडून पैसे मागते आणि त्याला पैसे द्यायच लागतात. पाचशे रुपये असो की पाच हजार असो, तो लय हातपाय जोडून पैसे घेऊन जाते. अच्छा, मग वापस देत नाही का? जेवढे हातपाय जोडून तो पैसे घेऊन जातो ना, त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट वेळेत जाऊन आम्हाला हातपाय जोडून पैसे वसूल करावे लागतात, तेव्हा कुठं ते पैसे निघतात. असा हरामी मित्र भेटलाय आम्हाला. हा एवढा हुशार आहे की एखादी ट्रिप जर कुठे जायचं असलं, कुठे बाहेर फिरायला जायचं असलं आम्हाला, तर स्वतःच ट्रिपची प्लॅनिंग करतो, पुरी प्लॅनिंग होऊ देतो, सगळ्यांना तयारी करू देतो आणि जायच्या दिवशी म्हणतो की माझ्याकडे पैसे नाही. अरे बापरे, लय खतरनाक मित्र भेटला हो. काहीतरी तुम्ही पाप केलं असेल राजा मागच्या जन्मात. हो ना, आता मला पण असं वाटायला लागलं, आम्ही एवढा जीव होतो याच्यावर आणि हा आमच्यासाठी पैशासाठी राजा मागे पुढे पाहिजे. आम्ही चहा प्यायला रोज संध्याकाळी जात असतो ना बाहेर, तर आम्ही पाच मिळून अं, रोज एक एक जण बिल भरत असतो, बरोबर. त्याच्यानंतर त्याचा नंबर आला की ब- त्याचं पाकिट घरी राहतो, कधी मोबाईल घरी राहतो आणि कधी चहा प्यायला तो येतच नाही. असं करून तो स्वतः बिल कधी आजपर्यंत त्यांनी भरलेलं नाही दादा. आता घराने सांगायला बसलो तर खूप घराणे आहेत त्याचे, परंतु आता तुम्हाला काय सांगता, शेवटी आहे तर आमचाच मित्र. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माझा नमस्कार. तुम्हाला जर ही स्टोरी आवडली असेल तर नक्की मला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि मला हे पण सांगा की तुमच्या पण आयुष्यामध्ये जर असा मित्र असेल तर त्याचं नाव मला कमेंटमध्ये टाका. आपण त्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पाठवू.